नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या स्थितीमध्ये कापूस लागवडीचा हंगाम मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांमध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये आपण कुठल्या वाणाची निवड करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टॉप ट्रेंडिंग दहा कपाशीच्या वाणांबद्दल माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये मार्केटमध्ये लाखो कंपन्यांकडे लाखो व्हरायट्या आज उपलब्ध आहे, पण यापैकी आपल्याला मोजक्याच व्हरायटीची निवड करणं खूप गरजेचं असते. तर मित्रांनो, कापूस या पिकाचं उत्पादन वाढीसाठी सर्वात महत्त्वाचं असते की आपण कोण्या बियाची निवड करतो, तसंच यासोबत आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन या सर्व गोष्टीची सांगड बसूनच आपण कापूस पिकाचं उत्पादन वाढवू शकतो. तर मित्रांनो, कापूस पिकाचे वाण निवडत असताना काही गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं असते. जसं की कापसाचे काही कॅरेक्टर असतात, जसं की रोगाशी किंवा किडीला बळी न पडणारे वाण, तसंच त्यामध्ये कापसाचा जो धागा आहे किंवा कापसाच्या बोंडाचं वजन किंवा बोंडाची साईज, ह्या दोन्ही गोष्टीकडे आपण लक्ष देऊनच आपल्याला वाणाची निवड करणं गरजेचं असते. मित्रांनो, कापसाच्या बियाणाची निवड करते वेळेस मागच्या वर्षीचा आपला काही अनुभव असेल तर त्या अनुभवावरूनही आपण काही वाणाची निवड करू शकतो किंवा आपल्या आजूबाजूला कुठल्या वाणाची लागवड मोठ्या प्रमाणात होत आहे किंवा कुठल्या वाणाचं उत्पादन मागच्या वर्षी चांगलं राहिलं या वाणाची पण आपण निवड करायला पाहिजे. सोबतच आपल्या वातावरणामध्ये आपल्या जमिनीच्या पोतानुसार कुठलं वाण सूट होईल ह्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, आपल्याकडे वेगवेगळ्या अंतरावर आपण कापसाची लागवड करत असतो, तर कोणत्या अंतरानं कापसाची लागवड करून आपल्याला अधिक उत्पन्न मिळेल याकडे देखील आपण लक्ष देणं खूप गरजेचं असते. ह्या सर्व गोष्टीची सांगड बसूनच आपण आपल्या कापूस उत्पादनाचं एकरी उत्पादन वाढवू शकतो. तर मित्रांनो, यावर्षी ज्या टॉप दहा सुधारित वाण आहेत हे पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये यू एस ॲग्रीसीड्स या कंपनीचे यू एस सत्तेचाळीस झिरो आठ, तसंच वेदा या कंपनीचे प्लॅटिनम, तसंच मैको कंपनीचे बाहुबली प्लस, श्रीकर या कंपनीचे जय हो, यू एस ॲग्रीसीड्स या कंपनीचे यू एस सत्तर सदुसष्ट, राशी या कंपनीचे मॅजिक, आदित्य कंपनीचे मोक्ष, मैको कंपनीचे धनदेव प्लस, अंकुर तीस अठ्ठावीस, राशी सहाशे एकोणसाठ. तर मित्रांनो, या पद्धतीनं दहा वाणापैकी आपण कुठल्याही एका वाणाची निवड करू शकतो. तसंच मित्रांनो, यासमोर कपाशीमध्ये खताचे नियोजन, फवारणीचे नियोजन कशा पद्धतीने करायचे याबद्दल वेळोवेळी माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकणार आहे. त्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.